बया आता सगळं काम आवरले घेते काय थोडी
नको बाई jayabai मला.
बया हे कोणतं नवीन मॉडेल आहे आपल्या गावात आले अय पुरी इकडे ये आणि कुठे हिंडतीस
हो आंटी मी फर्स्ट टाइम गावी आली आहे आणि इकडे मला खूप भूक लागली आहे तर इकडे काही डॉमिनोज आहे का?
बया डोमिनोज बघितलं का गजाबाई कशी ही चाबरी आपल्याला शिव्या देती बघू काय ग मी हिच्याकडं काय ग शिव्या देतीस का
बघ बघ चांगलीच बघ.
आंटी मी शिवी वगैरे नाही देते तुम्हाला. मी डॉमिनोज म्हणजे तो पिझ्झा असतो ना तो आहे का इकडे कुठे ते विचारतीये तुम्हाला.
आणि पिझ्झा वय बया पिझ्झा म्हणजे काय ते गोल गोल ते गोल गोल असते वय ते आणि ते असं चिकट चिकट ते अगं मग हे काय हे खा की मग हे घे धर धर आता एका दिवस झाला असं धर खा
हा हा ते असं हा हा बरोबर ते ते. What is this?
काय दिस वीस नाही धर अगं घे अगं उपाशी मरशील हेच आवडत आहे ना तुला अगं बाया अगं धर बघितलं का बाई काय बाया आजकालच्या पुरी आता हे किती आहे आपल्याकडं
हो नको नको.
आपल्याकडं पाठीभर आहे पाठीभर दिलं.
आ, पाटी भरून दिला असतं तिला काय आता उपाशी मरण आता ही धर आपल्या चुलीत घालाय होईल मरू दे आजचं भात तरी होईल आणि चल बाया जरा.
मग? मरू दे जाऊ दे. हा. भात होईल. चला.
माय गॉड काय हॉरेबल लोक आहेत ह्या इकडची. काही पण देतात खाण्यासाठी शी.